आणि राहत्याने परिवर्तनाच्या सुरुवात केलेली आहे. राहतेकरांनी वीरभद्र महाराजांच्या या पावनभूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या साक्षीने सांगतो की तुम्ही या ठिकाणी परिवर्तनाची सुरुवात केलेली आहे आणि त्या परिवर्तनाचा शेवट नगर दक्षिण मध्ये होईल, हेच या निमित्ताने सांगतो. आणि राहत्याने परिवर्तनाच्या सुरुवात केलेली आहे. राहतेकरांनी वीरभद्र महाराजांच्या या पावनभूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या साक्षीने सांगतो की तुम्ही या ठिकाणी परिवर्तनाची सुरुवात केलेली आहे आणि त्या परिवर्तनाचा शेवट नगर दक्षिण मध्ये होईल, हेच या निमित्ताने सांगतो.